असं वाटायला लागले जंगलातून चाललोय बघा. पाऊस पडला की हिरवगार आहे. सगळ्यांच्या मका बघा इकडं. ह्या वर्षी सगळ्यांनी मका केली. हे आमच्या शेजारची मका आहे त्या सगळ्या. इकडं रान आहे, इकडं मका आहे. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता पाऊस यायच्या अगोदर म्हणलं चला रानात जर एक चक्कर मारून येऊ. आई पण चालली हळूहळू. चला, सुटलंय आता वारं बघा. ह्यांच्या पण एवढ्या काय उंच आले नाही त्या मका. ह्या वर्षी मकाला काय नाही, सोड नाही. मका कोण धरते काय माहीत, मकाला सोड नाही. इकडच्या मकात आणि तिकडच्या मकात फरक आहे. अरे देवा, काय करावं. कसा आहे रस्ता, एकच नंबर रस्ता आहे बघा. ह्यांची मका बघ कशी आली, एक लेवल. खात हे असलं की बराबर, खात पाणी असलं की चांगली मका येते. अगोदर आपली पण चांगली झाली तशी. चला बघूया, इथं काकू पण असतील आता. नाणे असेल की इथं रानात. चला आता माल रानावर आलेलो आहे. बघा कसं आहे डोंगर आमच्या इकडं. आम्ही गावातले युट्यूबर बघा, तुम्हाला असलं रान, मका, धनुरा, शिलारी असलंच बघायला मिळते. हाय बघा काकू पण आहे. आलो बघा रानात. बघा केवढी झाली ती कणसं बघा. आई कणसं बघ केवढी झाली. हो, टिपऱ्याच्या टिपऱ्या टिपऱ्या. त्या गणपतीत खेळायच्या टिपऱ्या नाही, अशा टिपऱ्या. हे बघा. आता मका काही विकत नाही आम्ही. मका वाढवायचे, कणसं काढायचे, घरात न्यायचे, वाटायचे, सोलायचे खायला. मकाच्या भाकरी खायला एक नंबर लागते. लय उंच उंच मका. पावसानं तर सारखीच घाई घेतली बघा. सगळीकडे पाऊस चालू आहे. आज पण येईल इकडं. ढग तर भरले दादा. आयो कशी आली मका? टिपऱ्याच्या टिपऱ्या. आई लय भारी ऍक्टिंग करते बघा. Smile please. <laughs> स्वच्छ आहे, खुरपल्यामुळे सगळीकडे स्वच्छ आहे बघ. ए बाबा, ए बाबा, काही सुद्धा गवत नाही म्हणे. गवत काही सुद्धा नाही म्हणलं. चिखल चिखल झालाय, पाय बुडायला लागली पाऊस. जरा सिनेमॅटिक व्ह्यू घेतो तुमच्यासाठी बाबा. जमतंय का बाबा? आहे का सिनेमॅटिक व्ह्यूज बघा, जमलं का? सिनेमॅटिक व्ह्यूजला जरा लाईक करा. आहे का?
लय आता तर उंच गेली मका पाक, 6 फूट तर गेली. आई तर दिसतच नाही, 6 फूट तर वर गेली मग.
काऊला हेडो कॉल करते.
काऊला व्हिडिओ कॉलचं काय, काऊ डायरेक्ट व्हिडिओ बघते. अरे बापरे, ह्याच्यातनं निघायला पण नाही बघा, मोठी कणसं लागली सगळीकडे. हे का एकदा तुला माहित आहे का, इथं ऊसात कोल्हा आलता, खरा खराचा आलता बरं का कोल्हा.
केवढे मग
आई त्याला कुत्रं समजली होती.
कावला कावला बघून का नाही
मी अर्ध गाव गोळा केलं, तेव्हा काही चॅनल नव्हता.
काय ताईला ताईला कंस बघून
चला आता बाहेर जाऊया. तुम्हाला सांगतो, तेव्हा चॅनल नव्हता, नाही तर त्याचा व्हिडिओ टाकला असता. खरं खरंच कोल्ह्याची पिली होती, एवढी बारकी होती.
यावं कंस बघून ते कसं होतं
आणि आई दारं धरत होती उसात. मला म्हणले उगाच कालवा करायला लागलाय, कुत्र्याचे पिले आहे ते. असं तिकडून असं तिकडून कोल्हं पळवलं काठी घेऊन.
लांडगे लांडगे.
लांडगं होतं, लांडगं कोल्हाच म्हणतोय बाबा. हे मसर बांधले ते, लय गवत झाले बाबा. बरं चला असू द्या, आता आम्ही मका फिरून घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही कोण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, प्रेमानं सांगतोय, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जावा. चॅनलचा बूस्ट वाढतंय. मला सारखं सारखं एकच सांगतोय, माझं सांगणं काम आहे. आवडत असेल तर लाईक करा. खेड्यामधलं जीवन असंच असतंय. आता बघतो आणि जातो घरी, एवढं भेटूया नंतर. धन्यवाद, जय महाराष्ट्र.